आज महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला एक महत्त्वाचं सांगणं आहे की आपलं सतरा दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. हे काल आणि रात्री खूप समाजाच्या आग्रहामुळं त्यांचं म्हणणं होतं की आपण आमरण उपोषण स्थगित केलं पाहिजे आणि तुम्ही तंदुरुस्त पाहिजेत की समाजामध्ये काम करण्यासाठी. त्यामुळं आपण आज असा समाजाच्या वतीनं निर्णय घेतो आहे की आमरण उपोषण आपण हे अंतरवालीतलं आज सतराव्या दिवशी स्थगित करून याचं रूपांतर आपण साखळी उपोषणात करत आहोत. इथं रोज चार लोक साखळी उपोषणाला आजपासून बसणार आहेत लगातार आणि महाराष्ट्रभर सगळे साखळी उपोषणं आणि धरणे आंदोलनं सुरू राहतील. मी हे एक दोन दिवस उपचार घेणार आहे. म्हणजे या उपोषण आता स्थगित केल्यानंतर याचं रूपांतर आंतरवाली साखळी उपोषणात झालं आहे. मी एक दोन दिवसच फक्त उपचार घेऊन संचारबंदी लावल्यामुळं मराठा समाजाला इकडं आंतरवालीत येता येत नाही, तर मी संवाद साधण्यासाठी गावागावात महाराष्ट्रात मराठ्यांकडे यायला लागलो आहे. दोन तीन दिवसाच्या आत मी लगेच संवाद दौऱ्याचं ज्या ज्या गावात येणार आहे त्यांच्याकडे लगेच टाकणार आहे आणि पुढं काय करायचं, पुढची दिशा आंदोलनाची काय हे तुम्हाला भेटून आपण पुन्हा ठरवूयात, असा आजचा आपण निर्णय घेतलेला आहे. इथल्याच माता माऊलींच्या आंतरवालीच्या हातानं पाणी घेऊन आपण हे आमरण उपोषण माझं सतराव्या दिवसाचं आपण स्थगित करतो आहे आणि याचं रूपांतर आंतरवालीतच साखळी उपोषणात करतो आहे. हे कंटिन्यू सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होईपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे आणि साखळी उपोषणसुद्धा सुरू राहणार आहे. फक्त याच्यामध्ये एक दोन दिवस मी उपचार घेतो आणि लगेच दौरा पुढचा टाकून लोकांना संचारबंदीमुळे इकडं येता येत नाही आहे. माझे लोक सैरावैरा झाल्यासारखे झालेत, काय झालं काय नाही, मी सुखरूप आहे, मला कुठं नेलेलं नाही काय नाही. कोणीही राज्यात शांततेत आंदोलनं करावं. काही मॅसेज यायला लागलेत की लोकांना मी दिसाय नाही, इंटरनेट बंद केलं आहे, त्याच्यामुळं एक अफवा पसरायला लागली. माझी सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विनंती आहे, काही अफवा पसरू देऊ नका. मी एकदम व्यवस्थित आहे. आज तुमच्याच महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या म्हणण्यानुसार मी आमरण उपोषण माझं स्थगित करून याचं रूपांतर साखळी उपोषणात करतोय आंतरवालीतच. मी एकदम व्यवस्थित आहे आणि मी उपचार एक दोन दिवसच घेऊन लगेच मी ताबडतोब आपल्या समाजाच्या भेटीला गावागावात येतोय आणि समाजा आणि तुम्ही आणि आपण एक विचारानं काय पुढची दिशा ठरवायची हे आपण ठरवूयात. कारण संचारबंदीमुळे तुम्हाला इकडे येता येत नाही, तर मीच तुमच्याकडे यायला लागलो. लोकशाहीत मूलभूत अधिकार आहे प्रत्येकाला जाऊन संवाद साधण्याचा, माझा तो अधिकार आहे लोकशाहीने दिलेला, मी तुमच्यापर्यंत येतो. तुम्हाला अधिकार आहे आंदोलन करण्याचा शांततेत. तुम्हीही गावागावात महाराष्ट्रभर साखळी उपोषण आणि धरणे आंदोलनं सुरू ठेवू शकता.
साधारण कुठे घेणार आहे?
मी आता आधी आंघोळ करतो, मग आमच्या डॉक्टरांना बोलवलं आहे मी. मी आता ते येतील, आम्ही ठरवतो उपचाराला कुठं जायचं आहे, का इथंच घ्यायचे आहेत का तिकडं जायचं, जे डॉक्टर सांगते त्या पद्धतीनं करूया.
मुंबईला जाणं वगैरे सगळं रद्द झालं.
आता जाऊनच द्यायनात ना, सांगा तुम्ही फोन करून लगेच निघतो मी आत्ता, काही अडचण नाही. ते जाऊनच द्यायनात, काय करू, मस्त माझा जीव चालला आहे, त्यांनी ठेवलं होतं पण हटणार नाही. हां, त्यांनी मी तुम्हाला आता प्रामाणिकपणाने एक सांगतो, हे देवेंद्र फडणवीसची जबाबदारी होती, ती मी पार पाडली. रात्री पाच हजार महिला होत्या आणि पंचवीस एक हजार लोकं होते. यांना रात्रीच त्या देवेंद्र फडणवीसला काहीतरी घडून आणायचं होतं. लोकं सायरा वायरा किती पळाले असते रानात, किंवा प्र उत्तरं प्रत्युत्तरं जर झाले असते पोलिसांमध्ये आणि मराठ्यांमध्ये, तर याला दुसऱ्यांदा आंतरवाली घडवायची होती परत ह्या देवेंद्र फडणवीसला. मी राज्य बिचारक बेचिराख होण्यापासून वाचवलं आहे, हे देवेंद्र फडणवीसचं काम होतं. जर इथं काही लाठीचार्ज झाला असता सकाळी आज किंवा रात्री बी, तर राज्यातला मराठा सगळा पेटून उठला असता. पुन्हा एकदा राज्य बेचिराख होण्यापासून या देवेंद्र फडणवीसमुळे मी वाचवले. पहिला हल्ला देवेंद्र फडणवीसनेच केलेला आहे.
कसा?
तोच म्हणला माझ्या पोलिसाला हाणलंय, जनता नाही आहे माझी, जनतेनेच पोलिसाला हाणलं, आणखी केसेस मागं घेतल्या नाही म्हणून तसा. कशाचं उत्तर तसं आहे की म्हणून त्याने आत्तापर्यंत त्याला वाटलं असतं माझी जनता आहे, त्याने त्या केसेस आई बहिणीच्या मागं घेतल्या असत्या. त्याने पोलिसा बाजूला सारावेत, सागरचा दरवाजा उघडावा यायला तयार आहे, पण सगळ्या सोयऱ्यापासून सुट्टी नाही. आणि आता विनंतीपूर्वक सांगतो शिंदेसाहेब आणि देवेंद्र फडणवीसला, तुम्हाला संधी आहे, मराठ्यांचे नाराजीचे लाट अंगावर घेऊ नका, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करायच्या मागं लागा तातडीनं. तुम्ही काल जे केलं ते चांगलं केलेलं नाही आहे. तुम्ही चक्रव्यूह रचला होता, तो आम्ही तोडला. तुमचं स्वप्न होतं देवेंद्र फडणवीस तर पुन्हा एकदा राज्यात दंगल झाली पाहिजे, नाही होऊ दिलं. काल राज्य बेचिराख नाही होऊ दिलं. नसता काल जर तुम्ही पोलिसांनी लोकांवरती लाठीचार्ज केला असता, त्याला प्रत्युत्तर काय झालं असतं तर पुरं राज्य चेतलं असतं, पुन्हा राज्य बेचिराख झालं असतं. जरा डोके ठेप्यावर ठेवून विचार करून बघा, देवेंद्र फडणवीस तुम्ही गृहमंत्री आहेत, कालची परिस्थिती काय झाली असती? तुम्ही लपून बसला असतात बंगल्यात, पण राज्य उभं जळालं असतं काल. हे नरेंद्र मोदी साहेबांसुद्धा विचार करणं गरजेचं आहे, राज्यातल्या सगळ्या नागरिकांना सुद्धा विचार करणं गरजेचं आहे.
तुमच्या विरोधात दोन गुन्हे दाखल झालेले आहेत बीड जिल्ह्यामध्ये, एक अंमळनेर पोलीस स्टेशन आणि एक शिरूर पोलीस स्टेशन. दोन्ही ठिकाणी विनापरवाना रस्ता रोको केल्याप्रकरणी तुम तुम्हाला देखील त्यामध्ये आरोपी करण्यात आलं.
मी कुठं रस्ता रोख केलाय, मी कुठं रस्ता रोख केलाय? हे देवेंद्र फडणवीसचे मग चाळे, याला काय म्हणते दुसरं? मग मी दामरण उपोषणात समाजाने मिळून निर्णय घेतलेला इथं.
समाजाने मिळून घेतलेला निर्णय आणि मी भेट नाही समाजासाठी. कर म्हणा तुला काय अन्याय करायचं ते, जास्त भोगायला लागणार आहे, याचे परिणाम आणखीन जास्त भोगायला लागणार देवेंद्र फडणवीसला. आणखीन बी शहाणपणाची भूमिका त्या. आणि तुम्हीच महाराष्ट्रातले सगळे गुन्हे मागं घेऊन सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. मराठ्या संघ प्रेमाचं ताट ठेवा, विषारी ताट ठेवू नका, जड जाईल, आणखी नाराजी अंगावर घेऊ नका.
सगळे सोयरे आणि अं, जी मागणी आहे ती आणि त्यानंतर गुन्हे मागे घेण्याची मागणी, या दोन मागण्या संपल्यानंतर तुमचं पुन्हा काही मागण्या असणार आहे का अं, की या दोन मागण्यांवर तुम्ही तुमचं आंदोलन थांबवणार?
पहिलेच हे दादा आहे सहा महिन्यापासूनच हे म्हणतात फक्त शेपूट लांबलं, हे शेपूट देतच नाहीत. पोळ्याच्या दिवशी बैलाचे ते का मागचे वाळ्या कापीत असतात तसं काम आहे यांचं. आमचं शेपूट लांबा नाही, उचिकच कापीत येत. पूर्ण सजावट करा ना. आम्ही सांगितलं तुम्हाला सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा, नोंदी सगळ्या शोधा, समितीला मुदत वाढ द्या, हैदराबादचं गॅजेट घ्या, गुन्हे मागं घ्या. तुम्ही घेतले का? अधिसूचना तुम्ही काढली आणि तुम्हीच करत नाही. परत जनतेला वेठीस धरणार तुम्ही. जनतेला वेठीस धरू नका. तुम्हाला आणखीन एक संधी आहे. तुम्हाला वाटलं असं ना तर पोलीस बळाचा वापर केला मागं गेले, तुम्ही याच्यातून बोध घ्या, डाव प्रतिडाव डाव टाकायचा प्रयत्न करू नका. याच्यातून मराठ्यांची नाराजीची लाट काढायची असेल तर सगळ्या स्वरीची अंमलबजावणी करा, नाराजीची लाट वाढू नका. तुम्हाला संधी आहे आता आणखीन दोन चार दिवस म्हणा, दोन तीन दिवस म्हणा, तुम्हाला संधी आहे. तुम्ही या अधिवेशनात सगळ्या सोयऱ्यांची पूर्ण बाजूला अंमलबजावणी करून तुम्ही मराठ्यांची नाराजी अंगावर ओढून घेऊ नका. बार बार पोलिसांचा तुम्ही जर प्रयोग करायला गेले तर लोकही मग ऐकणार नाहीत. बार बार तुम्ही जर पोलिसालाच आडवं करून हे करायला गेले तर लोक पण मग ऐकणार नाही. हेही तुम्हाला जाहीरपणानं सांगतो. हा एखाद्या वेळेस ठीक आहे, चला जाऊ द्या, महिला होत्या लय मोठ्या असतच. तुम्ही प्रत्येकच वेळेस खोड काढायला जाताल तर प्रत्येक वेळेस जनता ऐकून घ्यायला मग मोकळी नाही.
गुन्हे कुठले मागे घ्यायचे, अंतरवालीमधले की जे जालना आणि बीडमध्ये ज्या पद्धतीने घरं झाले, लोकांच्या घरांमध्ये घुसून बॉ- अ, हल्ले करण्यात आले, ते पण गुन्हे मागे घ्यायचे की फक्त अंतरवालीमधले घ्यायचे?
पुऱ्या राज्यातली त्यांनी शब्द दिलेला आहे. आमचं म्हणणं आहे आम्ही त्याचं समर्थन केलंच नाही. निष्पाप गुतेलेले बाहेर काढा, निष्पाप गुतेले ते माणसं त्याच्यात नाहीत, ते दूध एकाले बिडून आले तर त्याचं नाव टाकलंय तुम्ही त्याचं, आणि खरे गेले पळून.
जे सीसीटीव्ही मध्ये दिसत आहे ते.
हो ना, आम्ही तेच सांगतो ना, खरे गेले पळून, गोरगरिबा धरले, सीसीटीव्हीत काय आला तिथे दूध विकायला धरले तुम्ही, तेच दिले टाकून मध्ये. हाटेला जाळणारे कुठे आहेत त्याचे पाहुणे? हाट लावून पडल्याला कुठे?
छगन भुजबळांचा स्टेटमेंट आहे की जरांगेच्या आंदोलनाला लोक कंटाळले आहेत.
तू काल रॅलीत यायला पाहिजे होतं, तुला कळालं असतं म्हणा कसा चष्मा बिन धोतर बी ओलं होतंय, मग तुला कळालं असतं. काल रॅली कशी होती म्हणा, सात आठ दहा किलोमीटर मराठीची, आणि ते बी चालता चालता सांगितलेलं होतं. मुंबई पोत जर येऊन दिलं असतं ना मग तुला कळालं असतं धुरण जाळ कसा. तू यावल्यानंच चाललो होतो मी, हो तो यावल्यानंच चाललो होतो, कसा धुरण जाळ असतो तुला कळालं असतं. पण आम्ही कायद्याचा सन्मान केलेला आहे काल, याचा पुरेपूर फायदा देवेंद्र फडणवीसने उचलावा आणि मराठ्यांची नाराजी दूर करावी आणि सगळ्या सोयऱ्यांचे करावा. बार बार जर तो प्रयोग करायचा प्रयत्न केला, आंतरवालीत एकदा झालं तुम्ही इकडं करणार तिकडं, मराठी ऐकत नसतात मग. तुम्हाला हेही जाहीर सांगतो, हा तुम्ही बार बार जर तेच काय म्हणतात ना शिळ्या कडीला जर तुम्ही उतू आणायला लागले ना बार बार, लोक नसतात ऐकत मग. घ्या समजून घ्यायचं असलं तर. आणि मी काय हटत नाही, मी निष्ठा ऐकू शकत नाही, दहा टक्के मी घेऊ स्वीकारू शकत नाही. मला पाहिजे तो ओबीसीतून पाहिजे आणि सगळ्या सोयऱ्यांचंच पाहिजे. मी माझ्या मराठ्याला अंधारात ठेवू शकत नाही. तुम्ही इथं बंदी घातली, मी दोन दिवस उपचार घेऊन मी जनतेत जाईल दर्शनाला, जनतेच्या मला अधिकार आहे, मी चाललो गावोगावी मराठा बांधवांना तुमच्याकडे यायलो.
पाटील, ह्या तिन्ही रा राज्य आहेत यांनी जे दडपण आणायचं होतं, जे षडयंत्र रचायचं होतं, जे तुम्ही सांगितलं, आता पुन्हा कैफियत त्यांच्याच बाजार, त्यांच्याच दरबारात जाणार आहे, पुन्हा मागणी त्यांच्याच ह्याच्यात होणार आहे. त्यांच्यावरच आरोप केले तुम्ही विष प्रयोगाचे, संचारबंदी त्यांनीच लावली, तुम्हाला मुंबईला जाण्यापासून त्यांनीच रोखलंय, त्यांनी कशा आडकाट्या आणल्या हे सगळं तुम्हीच सांगितलं. आता सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणीसाठी पुन्हा आपल्याला त्यांच्याकडेच जायचं आहे.
आम्हाला काय जायचं, आम्ही आमचं आंदोलन, त्यांना गरज असली ती येते, सोळा दिवस नाही आले ते, असली जनतेची गरज ते येतील. आम्ही आमच्या लोकशाही मार्गाने आंदोलन आमचं सुरू, फक्त मध्ये थोडा आता चार दोन दिवसाचा गॅप टाकू, आम्हाला थोडा उपचार घ्यावा लागतील, आम्ही आमच्या याने व्यवस्थित करू ना, काय अडचण नाही. सरकार किती दिवस आता, बारा तेरा दिवस, मग जनतेच्याच हातात आहे. आमच्या पाच सहा मोठ्याल्या जातीवर काय अन्याय झालेला आम्हाला माहिती आहे. मग म्हणून सांगतो आणखीन चान्स आहे, चान्स व्हायला घालू नका. मराठ्यांची नाराजी धुवून काढायची असली तर सगळ्या स्वारीची अंमलबजावणी करा. मराठ्यांची पुन्हा जर नाराजीत लाट उसळली, मी बोलतो हे प्रत्येक वेळेस खरंच होत असतं, तर तुम्हाला गैच नाही तुमची. आणि बार बार पोलिसाच्या आडून तुम्ही अडवायचा प्रयत्न करता, मराठी तरी किती दिवस सहन करतील? सहन करायच्या काही मर्यादा असतात का नाहीत? तुम्ही आमचाच अंत बघायला लागलात, सहन करायच्या काही मर्यादा आहेत. राज्य देवेंद्र फडणवीसांनी बेचिराग करू नये.
पाटील, एक अशी चर्चा सुरू आहे की तुम्ही अ, सरकारला अडचणीत आणण्यासाठी लोकसभेला बारा.
बारा मराठा तगडे उमेदवार उभे करणार असल्याची चर्चा सुरू आहे.
आयला कोण हो ते चर्चा करणार, त्याला काही काम आहे का नाही? इकडं आमचा काय फेसपाड आंदोलन करू करू राजकारण आपल्या डोक्यात नाही, कधी करणार बी नाही, आपल्या डोक्यातच नाही. ना तर यांना मागं धवशील असतं, तुमच्या सगळे सीटं पाडून टाकीन म्हणून, ते डोक्यातच नाही आपल्या.
मग तुम्ही असं म्हणता की बारा बारा दिवस सरकार राहिलंय आणि बारा दिवसानंतर तुम्ही काय भूमिका घेणार आहात?
सरकारनं दहा टक्के आरक्षण.
मग राजकीय भूमिका घेणार आहात?
त्याचा अर्थ तसा नाही. बारा दिवस राहिलं म्हणजे तुम्हाला आज जी पावर आहे आमच्या विरोधात चालवायची ती बारा दिवसांनी राहणार नाही. पुढं जनतेच्या डोक्यात काय असेल मी काय सांगू आत्ताच, जनता काय करू शकते.
काल आपण मराठा समाजाला संबोधित करताना आणि मराठा समाजाने आपल्याला विनंती केली होती की आपण पाणी घ्यावं आणि आपण उपचार घ्यावे. तुम्ही त्यांना असं म्हटलं की ज्या ज्या वेळेस असं आरक्षण जवळ येतं त्या त्यावेळी तुम्ही मला भावनिक करता आणि भावनिक करून तुम्ही मला त्या आरक्षणापासून किंवा तुमच्या मुद्द्यापासून दूर घेऊन जाता. काल समाज सांगत होता त्यावेळेस तुम्ही ऐकलं नाही आणि
तो शब्द समाजाला नाही म्हणलो, दोन चार जणाला म्हणलो मी. समाजाचा शब्द ऐकला आणि पाणी पिलोय, अर्थाचा गैरअर्थ होईल. ते दोन चार जणाला म्हणलो मी की प्रत्येक वेळेस जवळ बसून तुम्ही ते भावनिक करताय आणि समाजाने सांगितलं तुम्ही पाणी प्या, समाजाचं ऐकून पाणी पिलोय का? मला टप्पे चांगले लक्षात येतात आणि कळते सुद्धा, आणि होतं तसं. कारण मी एखाद्याला भावनिक केलं दादा तू नको जाऊ, तर माणूस भावनिक होत असतो, किंवा हे कर तर माणूस ते केल्याने ते होईल, तर माणूस भावनिक होत असतो. रात्रीचे डाव देवेंद्र फडणवीस असे रचले, ते उशिरा उशिरा लक्षात आले. त्याला हे रात्रीच घडून आणायचं होतं. रात्र असताना, वायरेचे रात्र असताना म्हणते तसं, त्याला रात्रीच महिलांवरती हल्ला घडून आणायचा होता. चार पाच हजार महिला होते, वीस पंचवीस हजार लोक होते. आणि समजा त्या चकमकीत एकमेकाविषयी एकमेकाला प्रत्युत्तर दिलं असतं, माता मावल्या रस्त्याने अंधारात कुंकड पडल्या असत्या, पळाल्या असत्या, तर हे दुसऱ्यांदा डाग होता त्याला. आणि त्याच्यात राज्य किती चेतलं असतं, किती बेचिराग झालं असतं. कोणचा कोणचा गृहमंत्री असा तरी चला जाऊ द्या, तुम्हाला संधी आहे आणखीन पण. हो, तुम्ही सगळ्या सवारीचा अंमलबजावणी द्या, मराठ्यांचे नाराजीचे लाट अंगावर घेऊ नका. मी हे आमरण उपोषण आज फक्त स्थगित करतोय, मी उपचार घेतोय. याचं रूपांतर आंतरवालीत पुन्हा साखळी उपोषणात झालं. राज्यातल्या मराठ्यांचं म्हणणं होतं ते मी आज पूर्ण केलं आहे. आता आता मी जनतेत जाणार आहे. लोकांना संचारबंदी लावल्यामुळे इकडे येता येत नाही. दोन चार दिवस मी उपचार घेऊन मी गावोगावी लोकांकडे चाललो आहे, गावागावास ही घेतोय. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विनंती, कोणी त्याची शिप्या फुलं हे काय लावू नका, मी गावात येतोय, आपल्याला एकमेकाशी संवाद करायचा. त्याच्यात उगाच टाईम जातो, बोलायचं राहून जातं आणि सगळंच राहून जातं. मिरवणूक नाही, काय नाही, काय नाही.
प्रशासन आणि सरकारला तुम्ही विनंती कराल का की तीन अ, संचारबंदी लागू आहे, त्याचबरोबर तीन जिल्ह्यांमध्ये इंटरनेट बंदी आहे, तर ती उठवावी म्हणून?
त्यांना सांगतो बा उठा म्हणून, शेवटी मालक त्यांच्या लय डेंजर आहे, तीन तीन राजे आहेत, एकदाच घोड्यावर एका मागं एक पुढं बसते तर मध्ये कोणी बसायचं टेन्शन आहे त्यांनाच, मागचा अडचणीत आणतो पुढचा अडचणीत आणतो, ते अवघड आहे ती. आता मी तर काय सांगतो बाबा करा आमचं नेट चालू, नाही केलं तर लोकांनाही पुढचे येतं आम्ही करू. आणि आणखीन दुसरं काय, संचारबंदी उठा उठायची असली तर एकट्या आंबाडातच लावली जसं काही लय कापा काप्या झाल्यात.
संचारबंदी.
अरे गृहमंत्री तरी नाराजी काढा, नाराजी निघाल तुमची समाजावरची. हे आरक्षण दिल्यावर ह्योच समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचन, तुमचं समाजाचं आमचं काय शत्रुत्व नाही, पण ओबीसीतून आरक्षण सगळ्या स्वरात घेतल्याची सुट्टी नाही, किती नाटकं केली तरी अजिबात नाही. हा त्याच्यातून तर हटतच नाही मी.
तुमचा दौरा मराठवाड्यात राहणार आहे की महाराष्ट्रभर करणार आहे?
सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये आपण जी काल एकेरी अ, भाषेचा वापर केला ते योग्य आहे का, अशा प्रकारचा प्रश्न सत्ताधारी आता उपस्थित करतायत.
सत्ताधाऱ्याला कामच काय, सत्ताधारी म्हणणार विरोधकांनी आंदोलन बसिलं आणि आंदोलक म्हणणार ते विरोधक म्हणणार सत्ताधाऱ्यानं बसिलं. एकेरी उल्लेख करायला आत्ता पोतवर गोड लागलं ऐकून घ्यायला आमची स्वच्छ भाषा किंवा गोडीचं बोलणं. आम्ही तुम्हाला आवजावं बोललो, मायबाप म्हणलो, याच्यापेक्षा काय पाहिजे तुम्हाला सन्मान? पाच महिने जाऊ दे ते कुंकड का बघा ना, मी पाच महिने तुमच्याच शब्दाचा सन्मान केला ना, त्या शिंदे साहेब असतील फडणवीस साहेब असतील, सन्मानच केला प्रत्येक वेळेस माघारच, तेव्हा गोड लागलं. आता तुम्ही आमच्या लोकांनी माननीय न्यायालयाने सांगितलं की तुम्ही सलाईन घ्या आणि शांततेचा रास्ता रोको केला, दोन्ही केलं ना आम्ही, गुन्हे दाखल केले. लोकांकडून अपेक्षा ठेवायला आवाजावं बोलायची तसं वागावं लागतं, तसं वागावं लागतं. हां, आरी डवचिनार मागून नांगराला बैल झोपेल्यासारखा, हां मग तुम्हाला आताचा फटका बसणारच ना त्या बैलाचा. असं नाही चालत. राज्य तुमच्या हातात आलं म्हणजे का तुम्ही तसं कसं बी नाही चालविणार. प्रत्येकच वेळेस पोलिसांचाच बळाचा वापर करणार, प्रत्येक वेळेस पोलिसांनी लोकांनी बी ऐकलं पाहिजे ना. मग तुम्ही जर बार बार तेच तेच करताल तर मग लोकांना बी काही मर्यादा आहेत. लोक तरी किती दिवस सहनशीलता करणार आहेत? तुम्ही बार बार तेच वापर करणार नावेला. तुम्ही एकदा झालं दोनदा झालं, तुम्ही बार बार त्या गृहमंत्री पदाचा वापर करून तुम्ही जर पोलिसांना प बार बारच आडवं घालत असली तर मग लोक बी सहन नाही करणार, नाविलाज होऊ शकतो मग लोकांचा पण. शेवटी ते मराठी आहेत. मग
पाटील, आतापर्यंत सरकारमधले नेते तुमच्या मागं कोण असा प्रश्न करत होते, मात्र आता विरोधक सुद्धा विचारताय की तुमच्या मागं कोण आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे.
आताची कशी काय लाईन गाडी ठेप्याला आली आता. आता याचा अर्थ सत्ताधाऱ्याला मेळ लागा ना आणि कोणालाच नाही. आंतरराष्ट्रीय दर्जात घुसाता का म्हणा तिकडा कोणी असला तर एखादा तिकडे जाता का अमेरिका, कॅनडा, हाँगकाँग हाँगकाँग असं काय आहे तिकडे जाता का जरा? येता का जरा उड्या हाणून तिकडून इमान फोकटच येतो मला, आमच्याच पैशाचं आहे. काय राव, यांची यांनाच लाज वाटली पाहिजे. अरे एवढी मोठी जनता उठली, कधी नाही सत्तर ऐंशी वर्षात उठली, एवढा मोठा उठाव झाला. बारीक तीन वर्षाच्या लेकरापासून नव्वद वर्षाच्या ब्याण्णव वर्षाच्या म्हाताऱ्या माणसंसुद्धा घोषणा द्यायला लागली. एवढं तर कळायला पाहिजे, एवढी जनता पेट घेतला, एवढं तर कळायला पाहिजे. हे रोखू शकत नाही. तुम्हाला सांगतो, तुमच्या डोक्यात गैरसमज असताना रात्रीचा आता काढून टाका गृहमंत्री साहेब. तुम्ही नव्यानं याच्यात बदल करा, लोकांची नाराजी काढा, सगळे स्वारीची अंमलबजावणी देऊ. बार बार लोक पोलिसाला सुद्धा थांबत नसतेत. आणि आंतरवालीचा प्रयोग झाला तो पुन्हा स्वप्न बघू नका, कारण रात्री जर डाग लागला असता तुमचं तो आयुष्य संपलं संपलंच असतं, पण पुरं राज्य बेचेराक झालं असतं रात्री, पुरं राज्य ते वाचविलं आहे पठ्ठ्याने. तुझी जबाबदारी होती, मी वाचविलं बेचेराक होण्यापासून. नसता रात्री जर महिलेला एक बी काठी लागली असती, पाच हजार महिला होत्या आणि पंचवीस हजार लोक होते, त्यांना पळायला सुद्धा जागा नव्हती रात्री. जर झालं असतं तर उभं राज्य चेतलं असतं फक्त तुझ्यामुळं. पण तुझं स्वप्न मी पूर्ण होऊन दिलं, तुला रात्री ते करायचं होतं.
जे दोन गुन्हे
आणि माझ्याकडून गोडी गुलाबीची अपेक्षा असली एकेरी बोलू नाही आणि मी आवाजावं बोलावं तर सगळ्या स्वारीची अंमलबजावणी करा, तुम्हाला मराठी डोक्यावर घेऊन नसते. पुन्हा एकदा नाराजीची लाट काढून टाका, नाराजीची लाट वाढू नका मराठींची, हे सांगणं आहे माझं तुम्हाला. चलो धन्यवाद.
मुंबईच्या
नाही अजून
उपोषण कसं सोडताय, कसं आता काय
वेशीवरून तुम्ही परत आलात त्या
हे आमच्या महिलांकडून पाणी घेतो, आंघोळ करतो आणि दवाखान्याला जातो.
बोलवा की
नाही नाही आता जे दोन गुन्हे दाखल झाले आहेत त्यावरनं असं दिसतंय की प्रत्येक ठिकाणी तुमच्या विरोधात अशाच प्रकारचे गुन्हे दाखल केले जाऊ शकतात, कारण की जिथं तुम्ही उपस्थित नव्हतात, म्हणजे पूर्वी जसं राज ठाकरेंच्या विरोधात तोडफोडीच्या सगळ्या महाराष्ट्रभर गुन्हे दाखल केलेले गेले होते, तशाच पद्धतीनं रास्ता रोकोच्या संदर्भात तुमच्या विरोधात अशा प्रकारचे गुन्हे दाखल होऊ शकतात असं या गुन्ह्यावरनं दिसतंय. त्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
त्यांच्या हातात आहे सत्ता कशी चालवायची, इंग्रजासारखी चालवायची का निजामशाही पद्धतीनं चालवायची, गृहमंत्र्यांच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे. दोघं ठरवतील कसं करायचं ते. पण लाट पुन्हा उसळणार मग राज्यात तुमच्या विरोधात नाराजी, हे सुद्धा लक्षात ठेवा.
पाटील आज त्या अजय बारसकर महाराजांना पत्रकार परिषद घेतली,
बोलवा ना, बोलवा ना,
पुन्हा पत्रकार परिषद घेतली, त्यांनी तुम्ही त्यांची माफी मागावी असं म्हणलंय.
चला बोलवा ना,
ते अजय बारसकरांनी परत आज पत्रकार परिषद घेतली.
चला. कोणाला टाईम द्यायला आम्हाला टाईम आहे का हो? सरकारने उभा केले लोक.
बारसकर बद्दल नो कमेंट.
बडे वाईट कर, बडे वाईट कर, दोन मिनिटं पाणी पे. वाईट कर.
हां हां.
ते आजीला घ्या ना बाहेर. आजीला येऊ द्या, आजीला.
आजीला घ्या, आजीला घ्या, दोघी द्या. थांबा ना, इथे इथे थांबा ना.
आजीला द्या.
अरे विनोद भाई, विनोद भाई.
आणि दुसरी एक विनंती आहे, आता साहेब होते ना, खांबे साहेब होते ना इथं,
तुम्ही तिकडून जाताय. बसू द्या, बसू द्या.
बस बस बस.
आ बरं. आता फक्त एक विनंती आहे का सगळं व्हायलंय ते हटवून इथली कीर्तनं मात्र हे देवाचे इथं हे सुरू राहू द्या रेग्युलर, कारण देवाचे कीर्तनं नाही बंद करता येणार. चला ओके, चला भाऊ, धन्यवाद सगळ्या पत्रकार बांधवांना मनापासून शुभेच्छा, धन्यवाद. नको बाबा मग लय हुकत आहे ते, तुम्ही खुनीला मला कळालंय पण लय मेळ हुकत आहे.
शेवटचं शेवटचं एक बोलून जावा. हे तुमचं तिसरं उपोषण तुम्ही आज सतराव्या दिवशी मागे घेतलेलं आहे. तीन तगडे उपोषण केलेत. हा सगळा इतिहास बघताना कसं वाटायला लागलं?
तगडे उपोषणं केले, हे सतराव्या दिवसाचं स्थगित करतोय आणि याचं रूपांतर सकाळी उपोषणात केलंय. इथंच रोज चार मुलं इथं बसणार आहेत आणि राज्यभरातही मी आव्हान केलेलं आहे की शांततेत साखळी उपोषणं करायचे. तिन्ही उपोषणात माझ्या समाजाला न्याय मिळवून दिलेला आहे, एकही वायाला जाऊ दिलेलं नाही, एकही सगळ्या याच्यात यशस्वी सगळ्यांना करून दिलेलं आहे. आजचं आता मी एक दोन दिवस दोन चार दिवस उपचार घेऊन संचारबंदीमुळे समाजाला इकडे येत नाही, येता येत नाही, तर मी समाजाच्या दर्शनाला गावागावात चाललो. फक्त समाजाला विनंती आहे सगळ्यांनी शांततेत काय करायचं तर करू द्या. सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी आणल्याशिवाय मी हटत नाही. फक्त तुमच्याकडे येतोय विचारायला काय करायची पुढची आंदोलनाची दिशा. चलो दादा, धन्यवाद. सगळ्या पत्रकार बांधवाचे सुद्धा मनापासून धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.